कुरुंदवाड येथील पाणी प्रश्नावर काँग्रेस पक्षाचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत लक्षवेधी विषय मांडला. त्यामुळे शहराचा पाणी प्रश्न प्रथमतःच विधान परिषदेत चर्चेत आलाय. या प्रश्नावरून शहराचा पाणी प्रश्न सुटणार काय असा सवाल उपस्थित केला जातोय. शहराला पाणी पुरवठा मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा मिळावा या मागणीसाठी शहरातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने गेल्या तीन महिन्यांपासून येथील पालिका चौकात बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. या प्रश्नावर स्थानिक राजकीय नेते व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दुर्लक्ष केल्यानं कृती समिती पदाधिकारी यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात प्रश्न मांडून मार्गी लावण्यासाठी मार्गी लावण्याचं साकडं आंदोलकांनी घातलं. आमदार सतेज पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन हा प्रश्न विधान परिषदेत मांडण्याचं आश्वासन दिलं होतं. बुधवारी आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत हा प्रश्न उपस्थित करून पाणी प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्यामुळे हा प्रश्न मार्गी लावण्याबाबत सरकारनं लक्ष घालण्याची मागणी केली आहे. त्यामुळे हा प्रश्न विधान परिषदेत गेल्यानं मार्गी लागण्याची शक्यता असल्यानं आंदोलकातून समाधान व्यक्त होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सन्मान्य सभापती महोदय, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड शहरातील अ, पाणी पुरवठ्यासंदर्भातला प्रश्न आपल्यासमोर शासना आपल्यामार्फत शासनाकडे मांडतोय. दोन हजार चौदा साली या नळ पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळणे आणि चौदा कोटी रुपये मंजूर असून देखील ठेकेदारांना चौदा टक्के काम फक्त केल्यामुळं आता सुधारित योजना ही पन्नास एकोणपन्नास कोटीची मंजूर झाली अशी माहिती या ठिकाणी सादर अ, आम्हाला ऐकण्यात येते.
दादाचं निवेदन, हे परभणीचं निवेदन, त्र्याण्णवचं दादाची दोन नंबरची आणि हे काढून टाकू बीट कलर, सगळं एकत्रच करू.
परंतु जुनी रद्द झाली का नाही झाली याची कुठली त्या ठिकाणी वाच्यता होत नाही.
सांगा.
त्यामुळे गेले चौऱ्याऐंशी दिवस सर्व कुरुंदवाड शहर सर्व पक्षीय कृती समितीनं नगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. चौऱ्याऐंशी दिवस झालं, त्यामुळे याबद्दल शासनानं दखल घ्यावी.
थोडक्यात.